पितृपक्षामध्ये मृत व्यक्ती स्वप्नात येणं हे वाईट नाही. संकेत कोणते? स्वप्नात प्रेत दिसणं हे शास्त्रात शुभ मानलं गेलं आहे. जवळची व्यक्ती मृत पावली तर त्या व्यक्तीवरचं मोठं संकट टळलं असं समजावं. स्वप्नामध्ये राखाडी आणि पांढऱ्या रंगाचा साप दिसला तर हे शुभ मानलं जातं. मृत व्यक्ती स्वप्नात येऊन जर हसताना दिसत असेल तर आपल्या आयुष्यात काहीतरी चांगलं होणार आहे, ती मृत व्यक्ती पितृलोकात आहे, आनंदी आहे असं समजावं. मृत व्यक्ती नाराज आहे, ते आपल्याकडे फक्त बघत आहे असं जर स्वप्न पडलं तर काहीतरी त्यांची इच्छा बाकी आहे असं समजावं. अथांग समुद्रात मृत व्यक्ती दिसली तर तिला मुक्ती मिळाली असं समजावं. मृत व्यक्ती चालताना दिसत असेल तर आपण कोणाला तरी गरीब व्यक्तीला चपलेचं दान करावं. उन्हामध्ये मृत व्यक्ती चालताना दिसली तर आपण छत्री दान करू शकतो. एखादी मृत व्यक्ती थंडीमध्ये कुडकुडते आहे, तिला खूप थंडी वाजते आहे असं जर स्वप्न पडलं तर आपण चादर, कपडे दान करावे.